मित्रांनो, आज आपण आलेलो आहे पेठनाका येथे. व्हिडिओ करायचं कारण असं की आपण मुलाखत घेतलेली एका छोट्या मुलाची. त्याचं टॅलेंट चांगलं आहे, समालोचक मोठ्या पण बनवू शकतो. फक्त त्याला शिक्षण, आता शाळा शिकवायची आहे त्याला. आणि त्याच्या घरी आलो आहे, त्यांच्या आईवडिलांना सांगा की बाबा त्याला मदत करायला भरपूर जणांच्या हातात, त्याच्या शाळेचा खर्च घ्यायला किंवा सगळं कराय. फक्त घरच्यांना त्याला सांगितलं पाहिजे आणि त्याला शाळेत टाकाय, म्हणजे त्याला कमीत कमी वाचायला आला तरी यावं. तर चला आता त्यांची गाडी घेऊया, काय काय कंडिशन आहे बघूया. त्या मावशी आहेत त्या. मावशी, तुम्ही लखनच्या कोण?
आई हाय.
धरा माईक धरा. काय किती दिवस झाले शाळेत त्याला घातला ना?
शाळेत तिथं राहायला आल्यापासून शाळा नाही त्याला.
हा.
होय, आमच्या गावाकडे हाय टाकलेलं.
हम्म.
मी तर आता 7-8 वर्ष झाले तेव्हापासून शाळातच नाही ते इथं.
हम्म.
होय.
पण काय म्हण कारण का आता सगळी लोक आता म्हणते ती त्याला शाळा शिकवायची, खर्च कराय पण सगळी त्याचं तयार आहे ती.
होय. हाय की हो, पण त्याच्या बाच्याच मनात नाही त्याचं चांगलं होऊ द्यायचं, चांगलं करायचं. म्हणजे बाची जी अवस्था आहे ती त्याच्या पोरग्याची बी अवस्था करायचं त्याचं म्हणणे आहे बाचं त्याच्या.
हम्म.
म्हणताना ते असं आहे बघा, नाहीतर करायला काय नको वाटतंय का? मी एका दिवसात जाऊन त्याचा दाखला आणून देईन, पण हे बा त्याचा मला बी जाऊ देत नाही, ते बी आणत नाही.
काय होतंय नक्की? दाखला नाही, काय अडचणी काय ते?
नको म्हणतोय ते.
हम्म. का म्हण पण?
होय, काय माहिती आता त्याची त्यालाच माहिती. त्याला चांगलं होऊन द्यायचं नसेल तर काय त्याच्या मनातलं आपल्याला काय माहिती.
हम्म.
जर काळजी जर असता तर कवाच जाऊन आणला असता त्याने दाखला. मला बी जाऊ देत नाही. मी जायचं म्हणलं तर मला बी जाऊ देत नाही, भांडण नाही.
हम्म.
बाला त्याची शिक्षा दिली का नाही बराबर त्याची सुधारणा मी करते.
हम्म. हम्म.
होय, त्याचा बा मला पण काय करू देत नाही, ते बी करीत नाही. नुसता वैताग आणलाय त्याच्या बाने.
आता पोराकडे एवढे तुमच्या कला आहे, लोक आता सगळ्या त्याचा खर्च घ्यायला तयार आहेत.
होय की हो, कला आहे, सगळा हुशार आहे तो.
हम्म.
ते शिक्षण वाचूनच त्याला तशी करते माणसं. शिक्षण नाही म्हणून जरा माणसं नाराज होते. पण आता मी तर काय करणार, त्याच्या बाला चांगलं शिकलं पाहिजे तुम्ही धडा, म्हणजे कळतंय की खरंच माणसं कशासाठी म्हणतात आणि कशासाठी नाही म्हणत. मला बोलून काय उपयोग नाही हो. तुम्ही बी तुमच्या अगोदर बी दोघं तिघ जण असेच येऊन गेले त्याच्यासाठी.
हम्म.
जी परिस्थिती मी ती सांगितली आणि त्याला पण विचारा, ते बी असंच तुम्हाला सांगणार.
हम्म. काय करता तुम्ही काम?
मी कुठं बी रानात जाते कामाला लागलं तर, नाही मग उसाला असतोय आम्ही. आता इथं शरद मधण्याच्या ट्रॅक्टरवर आहे, त्या नानाचा चुलत भाव आहे, एम नाना आहे का त्यांचा चुलत भाव आहे, त्यांच्या चुलत भावाच्या ट्रॅक्टर ऊस तोडा आहे इथं.
हम्म. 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 हम्म.
मग आता इथं 7-8 महिने झालं का इथं राहायला आलो.
हम्म.
अगोदर तिथं होतो ते शिवम बाजारपाशी रामसवाड्यावर, तिथनं पुन्हा इथं आलो.
हम्म.
तिथलं भाडं थटलं म्हणून तिथनं खोली बदलून इथं आलो. तर इथं बी भाडं तेवढं थटवले ते.
हम्म.
इथे पण 22,000 झालं, त्यातलं मी निम्म दिलंय कामावर रानातल्या, आता निम्म राहिले.
हम्म.
आता तो तुम्ही त्याला पाठवायचंय तिकडं, त्याचं वाटोळं होतंय का नाही, त्याचं नुकसान होतंय का नाही?
होय. मग काय होती तर नुकसान नाही होतं काय होते तर ते बी मस्त कळकळतंय हो, पण आता इलाज नाही आमचा तर काय करायचं. त्याच्या बाला चांगला खमक्या पाहिजे दम देणारा, त्याशिवाय ते आमचं काय चालू देणार नाही.
हम्म.
आणि हे त्याच्याच ऐकण्यात आम्ही राहिलो, त्या पोराच्या आयुष्याचं वाटोळच आहे बघा. तुम्ही जर त्याच्या बाला शिक्षा देऊन त्याची सुधारणा केली का नाही तर तुमचेच उपकार लय आमच्यावर होते ना.
हम्म. पण आता त्याच्यावरती व्हिडिओ आता ही आपला लोक सगळी बघतेली.
खरं तुम्ही सांगता. होय.
मला बऱ्याच जणांचं फोन आले, त्याला मदत करू, पैसे असं डायरेक्ट द्यायला नको, कारण पैसे तुमच्याकडे दिलं ना तुम्ही काय करणार, घरात खायला संपवणार पैसे.
हा. होय, बरोबर आहे. हा, होय, हे खरं आहे.
तुम्ही सांगताय त्याचं वडील आता दारू पेते, ती भांडणं करते ती रोज.
होय. नाही ते पैसे नाही तर राहत आणि ते ठेवीत बी नाही ते माणूस. ते दांडमुडपा करून त्याला सकट हाणून मारून त्याच्याकडनं घेते. आता हे 400-500 आणले का नाही त्यातून ते हाणून मारून त्याच्याकडनं पैसे घेतले.
हम्म.
तुझ्या आईला देतन मी नाही काय तुला जन्म दिला ना असं काही बी बोलतंय घाण घाण पेलं म्हणजे. मग ते बिया बियाने देऊन टाकते, जाऊ दे तोंड बंद होतंय त्याचं.
हम्म.
मग मी एक समजदार आहे म्हणून मी आपलं समजून घेते, पण त्याच्या बाला अक्कल येईना हो की बाबा हे आपल्या लेकरासाठी परजातीचे माणसं असताना चांगल्यासाठी सांगतात, आपल्याच्याने तर झालं नाही, आपली अवकात नाही तेवढं चांगलं करायची.
हम्म. हम्म. हम्म.
मग आपल्या नशिबाने आपल्या मुलाला माणसं चांगले मिळालेत, मग ह्याने हुरपाने किती करायला पाहिजे. नुसता दाखला आणून द्यायला किती जीवावर जाते, काय नुसते 2000 रुपये जाय यायला जाते तर बघा, मग तेवढ्यासाठी ते जात नाही.
पण तुम्हाला आता पैसे दिले तर तुम्ही जाचाला का आणायला?
पण त्यांनी जाऊ दिलं पाहिजे मला. जायला काय मला काय नको वाटतंय काय, मी लगेच संध्याकाळच्या गाडीला जाऊन उद्या संध्याकाळी दिवसभर तिथं थांबणार, दाखला ते घेणार, उद्या संध्याकाळच्या गाडीने लगेच परत बसणार. आम्ही दोघंच जाऊ की माई लेकरं. पण आमचं बीड जिल्हा आहे, बीडमध्ये तिकडं आहे तेलगाव नाक्याला परळी रस्ता आहे का त्या रस्त्याला आहे.
नक्की कुठं गाव आहे तुमचं तिकडं? हम्म. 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 हम्म.
होय, तिथं नातापूर रोड गेलेला आहे, तिथं प्रभातकर म्हणून शाळा आहे, गावाच्या बाहेर आहे अशी जरा रस्त्याकडे प्रभातकर विद्यालय.
हम्म. काय नाव आहे शाळेचं? प्रभातकर विद्यालय.
हा.
मग आता हे व्हिडिओ जरी सरांनी तिकडच्या बघितला तरी पोस्टानं पाठवलेली इकडं.
मग विचारा की चौकशी करा बघा.
हा.
पाटला तर लई चांगलं झालं, पण तसे देत नाही. तो आमच्या पोरगीचा दिला नाही, तिनं स्वतः जाऊन तिथनं आणलाय. म्हणताना तुम्हाला म्हणते आमच्या पोरग्याला माहित आहे तिथलं, त्याला घेऊन तुम्ही जावा लखनला.
हम्म. हम्म. हम्म.
आहे का बघा, आलं का तिथं बघ.
मित्रांनो आता शेजा बाजार आहेत ना, ती पण म्हणते ते की हे बघ आता त्याचा भाव आहे बारका, त्याचा बी मला वाटतं असंच भविष्य होणार आहे.
मग काय ते? हे भविष्य कोणाचं सुधरू देत नाही बाट्यात.
ती सगळी म्हणते ती मला की तुम्ही एवढं समजून सांगताय, पण त्याचा वडील त्याला हे करून देणार नाही ती.
होय, सगळे सांगते तो समजून, पण एवढं की
पण त्याला आता जर बाहेर टाकला कुठं बोर्डिंगला तर तो शिकणार की, कारण खर्च त्याचा आता खर्च करणारे भरपूर लोक आहेत ती.
शिकणार की, पण ते बोर्डिंगला नाही म्हणतोय ते. हाय की हो, पण ते बोर्डिंगला नाही म्हणतोय ते, म्हणतोय इथली इथं जवळची जवळ बरं आहे का, तर हे बा असं आहे म्हणताना त्याचा जीव माझ्यावर लय आहे.
हा.
मग ते मला सोडून राहत नाही कुठं.
हा.
होय.
ते राहत नाही मला सोडून.
तर ह्यो मध्येच येतोय आपल्या मुलाखतीच्या, त्याला धरून ठेवतो.
ते म्हणतोय मी नसलं का नाही, मी नसलं की माझा बा तुला मारून टाकेन. आणि हे खरंच आहे. म्हणताना ते आमचा लखन कुठं राहत नाही मला सोडून. ते म्हणते शाळा शिकतो मी, पण तुझ्या जवळ राहून शाळा शिकणार. हा, असं म्हणतो.
पण आता तुमच्या जवळ तुम्ही सांगताय तुमचं मालक मारते ती कालवा करते, कसा शिकायचा ह्याच्यात असल्या वातावरणात ते?
होय, आता चौकूनच प्रॉब्लेम आहे, त्याला काय करायचं सांगा बघू. त्याचा बाचच पहिला बंदोबस्त केला पाहिजे. बाला त्याची अक्कल घडवली का नाही सगळ्या ठिकाणावर येते मग.
आता कोणी जर दाखला आणून दिला, भरपूर लोक मदत करणार आहेत, दाखला विकला आणून देतील, तर त्याला तुम्ही शर्यतीच्या तिकडे पाठवायचं नाही.
हा, होय होय. मग आता ते तुमची मर्जी राहील, तुम्ही काय त्याला व्यसन लावायची ते लावा. होय, तुम्ही शिक्षण केलंय म्हणल्यावर तुम्ही त्याला काहीतरी सुधारणा चांगली देता ना.
आम्ही त्याला सांगणार की बाबा येऊ नको, पण तुम्ही पाठवलं नाही पाहिजे त्याला तिकडं.
हा मग नाही, मग मला काय चांगलं होण्याशी मतलब बघा.
तुम्ही त्याला सांगितलं ना नको जाऊ तिकडं, रोजच्या रोज शाळेत जा, तर तो शाळेत जाईल.
हम्म. होय, नाही शाळेत जाणार की. मला म्हणलं की शाळा शिकणार आहे मी, म्हणला मला त्या भैयाने सांगितलं, म्हणला भैया मला शाळेत घालणार आहे, म्हणला दाखला ते सगळं आणून दे म्हणला. मला बडबडला त्या दिवशी, म्हणला बाला भेगू म्हणला माझा पण तू दाखला आणण्यास आणि माझ्या बी आयुष्याचं तो वाटोळ केलंस. मला परत ते बडबडला. पण आता इलाज नाही तर मी तर काय करणार, मला नको वाटतंय का सांगा बघू. पण ते मला परत जाऊ देत नाही बात्याचा, आणि ते बी जात नाही.
आता त्याला आम्ही मैदानात दिसला की त्याला चांगलं शासन देणार, त्याला तिथं थांबून देणार नाही मैदानात.
होय बरोबर आहे.
तुझ्या शाळेचं एवढं सगळी लोक झटते ती दाखला आणाय पण मदत करतील सगळी, फक्त त्याने शाळा शिकली पाहिजे.
मग काय तर चालतंय. नाही शिकतो म्हणलाय शाळा ते. होय शिकतो म्हणलाय, विचारा तुम्ही त्याला आणखीन.
म्हणला का शिकतो? हा.
होय मला सांगत नाही, मला मला शाळा शिकायची, मला मला एक मित्र मिळाला, माझ्या मित्राने मला सांगितलंय शाळा शिक, नंतर त्या बैलाच्या शिर्तीचं बघ काय तर, पहिले तू शाळा शिक काय तर तुझ्या भविष्याचं तू बघ, बैलाच्या नादी लागू नकोस तू.
हम्म. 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 आता मी आता ना एक जण मला कॉल आलेला आहे एकाचा, एक चांगले गृहस्थ आहेत त्यांचा, त्यांनी पण सांगितलं, त्यांची फर्निचर कंपनी आहे, ते म्हणले मी त्याचा सगळा खर्च घ्यायला तयार आहे, शाळेचा ह्याचा त्याचा बाकीचा वैयक्तिक.
हम्म. हम्म. हम्म.
मी भेटलो पण त्यांचा व्हिडिओ पण केला मित्रांनो, व्हिडिओ पण त्यांचा टाकीन शेवटला. ते सांगितले त्यांनी त्याच्या घरी जावा तुम्ही, त्याचा बघा काय आहे, त्याचा आई वडील काय म्हणते ती, आपण सगळं त्याचं करूया.
बाच काय नाही, बा नाही त्याचं लक्ष देत नाही, बा त्याचं लक्ष देत नाही. उगाच काय जे खरं आहे ते सांगितलेलं बरं. मी सांगते का तुम्हाला आता त्याचा बा असताना तुम्हाला इथं
आता आता मी इकडं आलोय, तो कुठे गेलाय?
आता ते गेलाय कुठं बाहेर गेलाय, म्हणला मी चाललो माझा मित्र येणार आहे, मग तुमचंच नाव सांगितलं त्याने आणि गेलाय तो.
हा.
होय म्हणला काल बी नाही आलेला, आज येईन म्हणतानी गेलाय, कुठं गेलाय मग आता काय माहिती.
हम्म.
आता ते घरात आल्याशिवाय काय कळत नाही कुठं जातो आणि कुठं येतोय म्हणून.
हम्म. मग त्याला तुम्ही सांगत नाही की बा फिरत जाऊ नकोस काय असं कुठं?
सांगते की पण आता त्याच्या बी डोसक्यात काहीतरी असनच की हो भैया, काहीतरी असल्याशिवाय फिरते का ते तरी सांगा बघू. घरी राहिले की बाच एक डोसक्याला त्याच्या, म्हणताना ते घरात राहत नाही.
हम्म. हम्म.
होय कदर कदर जाते बाहेर निघून, काय करायचं मग सांगा.
तर मित्रांनो, रिअल त्याची कंडिशन अशी आहे, त्याच्यामुळे त्याला आता सगळी लोक म्हणतात तू शाळा का शिकत नाही.
होय.
तर आता हे व्हिडिओ बघितला ना, हे व्हिडिओ लोकांनी बघितला की त्या सगळ्यांना कळेल की त्याची नक्की रियालिटी काय आहे आणि तो काय कारण आहे नक्की तो शाळेत का जात नाही.
मग ते सांगाल काय ते त्याला सांगायला काय आता? काय आहे म्हणून. होय, बरोबर आहे. होय, कारण काय मग हेच आहे, दुसरं काय कारण नाही. कारण हेच आहे, शाळेला जायला काय त्याला कोणी नको म्हणत नाही, काय नाही. पण कसं आहे, बात्याचा उलट हलकत नाही. आता इथं शाळेमध्ये जात होता, नवीन नवीन आम्ही राहायला आलो तेव्हा 4-8 दिवस गेला.
हा. हम्म.
तिथले त्या सरांनी कापड घेतले, दप्तर दिलं, पुस्तक दिलं.
हम्म.
ते इथला कोण पिदाडा माणूस त्याला जी बैलावाला मिळाला का नाही, तेव्हापासून त्याला जी बैलाचा नाद लागला बघा, ते मग ते बैलाकडेच जायला लागला, सारखा शिर्तीलाच लागला पळायला.
हम्म. हम्म.
तेव्हापासून ते घरात थांबच ना. ते आता लिंबाळकर नाही का मेलेली, त्या सरांनी सुद्धा त्याची मुलाखत केली, तेव्हा बी सांगितलं, तू पहिले शाळा शिक, बैलाच्या नादी काय लागू नको, बैला पाय म्हणला माझ्या जीवनाचं वाटोळं झाले, असं म्हणताना त्यासनी सांगितलं.
हम्म. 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 हम्म.
तर ते काय म्हणला, मी शपथ दिली म्हणला त्या लिंबाळकर साहेबाला, हा त्यासनी म्हणला मी शपथ दिली, मी शाळा शिकणार आहे.
सरांना. हम्म.
होय, पण त्याला तसं शाळात घेणं ते तरी काय करणार आहे सांगा.
हम्म.
त्याची चुकी काय आहे सांगा. चुकी आमचीच आहे मेन म्हणलं तर, आहे का नाही?
हम्म. हम्म.
म्हणताना ते शाळात जात नाही, कोणी येऊ देत नाहीत. मग पोरं असे टिवाळ उठते, तो ह्याचा धाकला नाही, ह्याचं ह्याव नाही तेव नाही, मग ते त्याला पटत नाही तसं. मग त्याला वाटतंय माझा आईबा जिवंत असताना माझी अशी अवस्था आहे, आईबा पण नसलेलेच बरे आहे, त्याला असं वाटतंय मग.
हम्म. हम्म.
होय, आईबा चांगले असते तर त्याचा दाखला आणून त्याला शाळा शिकवलीच असते का नसते सांगा.
हम्म.
म्हणताना ते जर नग म्हणतंय शाळामध्ये जायचं, टिवाळ उठवते पोरं म्हणून.
आता हे व्हिडिओ बघतील ना लोक, काय ना काय आम्ही त्यासाठी करू की बाबा त्याचा दाखला इकडं येईल, कुठनं ना कुठनं लिंक लावून.
हा. हम्म. होय.
ज्यावेळेस त्याचा दाखला इकडे येईल आणि त्याला जेव्हा शाळेत टाकेल, कुठं बी तुम्ही टाकचाला किंवा दुसऱ्या लोकांच्या मदतीने आपण करू त्याची व्यवस्था, त्यावेळेस त्याला म्हणजे घरी बोलवू नका की बाबा आता तिकडे तो शाळा चांगला शिकायला लागलाय, कारण त्याला वाचायला लिहायला आलं पाहिजे, त्याच्याकडे कला चांगली आहे मोठे.
हम्म. होय. हम्म. नाही नाही, कशाला बोलू ते घरी. होय, त्याच होय, कला लय आहे त्याच्या, हुशार बी लय आहे ते. माझं बी तेच मत आहे हो. त्याचं चांगलं झालं ना मग टेन्शन गेलं. कसं आहे तर बाकीचं सगळे चित्राप त्याच्या जीवावर आहे. आम्ही किती दिवसाचे आहे त्याला सांगा बघ. आता हे बारकाले पोरं त्याला सांभाळायचे, उद्या जर आम्ही थकलो तर बरोबर आहे का नाही?
हम्म.
मग माझं काय चुकतंय? असा बा त्याचा विचार करत नाही की बाबा आपण जर थकलो तर मोठ्या पोरगाची काहीतरी सुधारणा केली तर हे चार पोरं सांभाळीन माग, अशी त्याच्या बापाची अपेक्षा नाही.
हम्म.
जिकडे जाते तिकडे बोंबलत, असं काम आहे त्याच्या बाचं. मग आता ह्याची चांगली आपण सुधारणा केली तर हे मागच्याला बी ते शिकवीन का नाही चांगली सुधारणा सांगा बघ. असं बाचं मत नाही त्याच्या.
हम्म.
होय, मग मी सांगायला गेलं की मला काही पण आडवं लावते, मग काय करायचं सांगा.
हम्म. आता मित्रांनो, आता तुम्ही सरांचं नाव घेतलं, रणजित सरांचं.
मग ते पळतंय सारखं वारं भरल्या का त्या बैलाच्या शिरतीला.
रणजित सरांचं एक फॅन आहे, ती त्यांनी पण मदत केली आहे, त्यांचं बी नाव घेतो आवर्जून, त्यांचं बी धन्यवाद करतो, त्यांनी लखनला मदत केली किंवा ते काका असतील फर्निचर कंपनीवाले.
हम्म.
पण आता तुमच्याकडे जर पैसे दिलं तर तुम्ही मला वाटतं खायलाच घालवणार.
हम्म. होय, मग त्याच्या बाला कळाल्यावर ते खायला जाणार, ते ठेवीत नाही, खायला बी देत नाही, ते घेऊन जाणार सगळे माझ्या पोरग्याचे आहेत म्हणून दांडमुडपा करून ते घेऊन जाणार, ते असं करणार.
तर मित्रांनो, अशी कंडिशन आहे. तरी आपण लखनला भेटूयाच. लखन आता आता नाही अवेलेबल, इथं बाहेर गेलाय कुठंतरी तो. ज्यावेळेस मैदानात कधीतरी चुकून गाठ पडेल त्यावेळेस त्याच्यावर बोलू आपण. आणि आता व्हिडिओ पण झालाय आपला, लोक बघतील सगळी, त्याला मदत पण करतील. आता तुम्ही ज्यावेळेस त्याचा दाखला येईल का नाही, त्याला शाळेत टाका चांगल्या आणि त्याला शिक्षण करा फक्त. तुमचंही घरातलं बाकीचं काही त्याला हे करून देऊ नका.
नाही ना.
मित्रांनो, आपण मागच्या वेळेला लखनची मुलाखत घेतलेली, तो बोललेला आपल्याला छोटा समालोचक, त्याला समालोचक म्हणायचे. आणि त्याला आपण शिक्षणासाठी व्हिडिओ केलेला की बाबा शिक्षण कर तू, शिक्षणाशिवाय काय नाही. तर ह्या दादांचा मला कॉल आलेला की त्याला आपण मदत करू शिक्षणासाठी किंवा बाकीचं काय खर्च असेल त्याचा, कपड्याचा किंवा कसला पण वैयक्तिक खर्च, तो सगळा करू. आज त्यांच्यापाशी आलोय आपण. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचा परिचय सांगा पहिल्यांदा.
माझं नाव अंकुश महादेव पवार, मलकापूर. माझा फर्निचरचा व्यवसाय आहे. मी अनुष्का फर्निचर मॅन्युफॅक्चरिंग करतो. ह्यांचा मी व्हिडिओ बघितला, मला माहीत झालं की त्या एका मुलाला आर्थिक परिस्थिती त्याची बेकार आहे, शिक्षणासाठी त्याला मदत पाहिजे. आपण शैक्षणिक त्याच्या खर्चासाठी मदत काय करू शकतो आपण त्याला?
त्याला आता त्याच्याकडे मी जाणारच आहे. त्याला दोन गोष्टी सांगा तुमच्या ह्याच्यातनं पण की शिक्षण काय महत्वाचं आहे.
नाही, त्याने शाळा शिकलीच पाहिजे, कारण शिकायचं पुढच्या जर भविष्यात त्याला जर काय तर करायचं असलं तर त्याला शिक्षण महत्वाचंच आहे. शिक्षण हे केलंच पाहिजे त्यानं. शिक्षण जर करत असेल तर आपण त्याला आर्थिक भरघोस मदत करायला आपण तयार आहे त्याला. फक्त त्याने शाळा शिकलीच पाहिजे, तरच तो पुढच्या भविष्यात तो काहीतरी व्यवस्थित वाटचाल करू शकतो.
तर मित्रांनो, आता त्याच्याकडे आपण जाणार आहोत. तर तिथे गेल्यानंतर त्याला मी पण समजून सांगेन आणि त्या दादाने पण सांगितले, त्यांनी आर्थिक त्याला मदत केलेली आहे, ती सगळे त्याला आपण पोहोचवणार आहे. तर तुम्ही त्यांना मदत केली आणि पुढच्या शिक्षणासाठी जो सांगितलं बाबा चांगलं तर दोन शब्द सांगितले, त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.